नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीनं. राज्यभरामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण चांगलंच तापलेलं असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी औरंगजेबाच्या कबरीचं महिमामंडन होणार नाही असं ठणकावून सांगितलंय. इथे महिमामंडन केवळ शिवरायांचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. औरंगजेबाच्या कबरीला ASIनं 50 वर्षांपूर्वी संरक्षण दिलं, त्यामुळे महाराष्ट्र सरकारला देखील तिथे संरक्षण देणं क्रमप्राप्त असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातोय की या देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की ASIने त्याला 50 वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.